नाशिक ग्रामीण पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांच्या सूचनांनुसार गुन्हे उकल करण्यासाठी सक्रिय करण्यात आलेल्या येवला पोलिसांनी केवळ सहा तासात आंतरराज्य चोरांची टोळी गजाआड केली आहे. रात्री कासारखेडा शिवार येथील वीज वितरण महामंडळाच्या ट्रान्सफॉर्मरमधून सुमारे एकशे पन्नास किलो वजनाची कॉपर कॉईल चोरीस गेल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला होता. विशेष पथकानं तातडीनं तपास सुरू करून दुसऱ्याच दिवशी चार चोरट्यांना पाठलाग करून सावरगाव फाट्याजवळ पकडलं. त्यांच्या ताब्यातून एक पॉईंट अडुसष्ट लाखांचा मुद्देमाल, पोलीस मोटरसायकली व चोरीसाठी लागणारी साहित्य हस्तगत करण्यात आली आहे. अटक आरोपी हे राजस्थानातील असून त्यांची आंतरराज्यीय साखळी असल्याची दाट शक्यता पोलिसांनी व्यक्त केली आहे. त्यांचा इतर चोरी बाब प्रकरणांबाबतही कसून तपास सुरू आहे. ही कारवाई पोलीस निरीक्षक संदीप मंडलिक यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस पथकानं केली आहे. सराईत गुन्हेगार गग्गागिरीला देशी बनावटीचे पिस्टलसह अटक. इगतपुरी तालुक्यातून सराईत गुन्हेगार पुरुषोत्तम उर्फ गग्गागिरी याला गुन्हे स्थानिक गुन्हे शाखेनं एकवीस ऑगस्ट रोजी पहाटे अटक केली. त्याच्या ताब्यातून देशी बनावटीचं पिस्तूल, दोन जिवंत काडतुसे आणि धारदार लोखंडी कोयता हस्तगत करण्यात आला. गग्गागिरी याच्यावर यापूर्वी खून, दरोडे, मारहाण, खंडणी यांसह नऊ गंभीर गुन्हे दाखल आहेत. नुकताच तो मध्यवर्ती कारागृहातून जामिनावर सुटला होता. अवैध शस्त्र बाळगल्याप्रकरणी त्याच्याविरुद्ध वाढीव हे पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. ही कारवाई पोलीस निरीक्षक रवींद्र मगर यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखेच्या पथकानं केली आहे.